तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
प्रणिती शिंदेंनी सोलापुरात भाजपचा विजयरथ रोखला. राम सातपुतेंवर तेवीस हजार मतांची आघाडी. सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या निकालाची मतमोजणी सुरू आहे. लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी मतदान झाले आणि मतमोजणी सुरू आहे. भाजप सलग दोन टर्म सत्तेत असून मात्र काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे भाजपचा विजयरथ रोखताना दिसत आहेत. आयात उमेदवार राम सातपुते पिछाडीवर असून आतापर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार राम सातपुते यांना चाळीस हजार नऊशे एक्क्याण्णव मते मिळाली आहेत, तर प्रणिती शिंदे यांना पासष्ट हजार दोनशे पाच मते मिळाली आहेत. राम सातपुते चोवीस हजार दोनशे शहाऐंशी मतांनी पिछाडीवर आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आतापर्यंत झालेल्या निवडणुकीत काँग्रेसने बारा वेळा तर भाजपने पाच वेळा विजय मिळवला आहे. गेल्या तीन निवडणुकांमध्ये भाजपने विद्यमान खासदारावर नशीब आजमावण्याऐवजी नव्या चेहऱ्यावर विश्वास व्यक्त केला होता. यावेळी देखील सोलापुरात नवीन चेहरा दिला होता. महाराष्ट्रात सोलापूर मतदारसंघ हॉट सीट आहे. राम सातपुते यांच्यासाठी पंतप्रधान मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभा झाल्या होत्या. मात्र आता तरी देखील त्यांना मताधिक्य मिळणार का हे पाहणे औत्सुक्याचे आहे व आता सध्या तरी त्यांना मताधिक्य कमी मिळाले असल्याची माहिती समजत आहे.